प्राथमिक आरोग्य केंद्र बर्दापूर अंतर्गत जिल्हा परिषद शाळा जोगाईवाडी या ठिकाणी हे संपूर्ण विद्यार्थी छानपैकी असं योगाचा अभ्यास करत आहेत. छानपैकी सुंदर असा अभ्यास करतायत हे सर्व मुलं. या ठिकाणी आदरणीय मॅडम आहेत, या ठिकाणी आदरणीय सर आहेत. हे छानपैकी असं मुलांना शारीरिक, मानसिक, बौद्धिक ह्या सर्वांचा विकास होण्यासाठी जसे जसे आरोग्य खात्याचे आदेश मिळतील त्या त्यावेळी या ठिकाणी योगाच्या शिबिराचं आयोजन केलं जातं आणि संपूर्ण विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक परिवर्तन होण्यासाठी हे सगळं योगाचं शिबिर या ठिकाणी घेतलं जातं. त्याचप्रमाणे आता दुसरा अभ्यास करूया रे बाळांनो, दुसरा अभ्यास करा, छानपैकी करत राहा. आदरणीय सर सुद्धा या ठिकाणी छानपैकी अभ्यास करतायत. सर्व विद्यार्थी छान सुंदर असा अभ्यास करतायत, फुलपाखराप्रमाणे अभ्यास करतायत. हातामध्ये शक्ती येण्यासाठी, हात बळकट होण्यासाठी, शुद्ध लेखन लिहिण्यासाठी असे संपूर्ण शारीरिक असणारे संपूर्ण शरीर सुदृढ होण्यासाठी संपूर्ण अभ्यास करतायत. छानपैकी असे अभ्यास हे विद्यार्थी आता करत आहेत. तर करत राहा बाळांनो, छानपैकी अभ्यास करा, छानपैकी अभ्यास, सुंदर सुंदर असा अभ्यास, सुंदर असा अभ्यास. हे संपूर्ण शाळेचा परिसर अगदी निसर्गमय आहे. हा चला रे बाळांनो, आता तिसरा अभ्यास करूया. तिसरा अभ्यास करायचा छानपैकी सुंदर. हे मुलं असे वेगवेगळे हे मुलं सर्व अभ्यास करत आहेत. छान असा अभ्यास जोगाईवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये असं हे योगाचं शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि सुंदर असे मुलं या ठिकाणी योगाचा अभ्यास करत आहेत. सुंदर असा अभ्यास करत राहा बाळांनो, छानपैकी बोलू नका, अरे बोलू नका, सुंदर करा अभ्यास, छानपैकी करा अभ्यास, छान करा अभ्यास, सुंदर अभ्यास करा. हा छानपैकी सर सुद्धा या ठिकाणी छानपैकी अभ्यास हा, करत आहेत. हे जिल्हा परिषद शाळा छान
कर की बाई, काय
छान. याच ठिकाणी आता थांबूया.